आज तुमच्या रस्त्याची जी इथे दयनीय अवस्था झालेली, नेमकी काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने हा रस्ता बनवला?
अ, रस्ता जो मंजूर झालेला तर मंजूर होऊन अ, बराचसा कालावधी त्यांनी लोटला आणि मेन बनवायचा होता ते पिरियडला तो बनला नाही आणि भर पावसात त्यांनी रस्ता बनवायचा काम चालू केला. त्याच्यामुळे ही अशी परिस्थिती आज तागायत आहे.
किती रस्ता आहे, किती मोठा रस्ता आहे?
चौदाशे मीटर रस्ता आहे टोटल. चौदाशे मीटर पण झालाय की नाही हे पण आम्हाला शंका आहे.
तुमची मागणी काय असेल?
आमची मागणी एवढीच, ग्रामस्थ म्हणून आमची मागणी एवढीच असेल की कोणत्याही ठेकेदारांनी जर रस्ता एखादा बनवायचा जर ठरवला किंवा त्याला ते काम मिळालं तर त्यांनी तो चांगल्या दर्जाचा बनवून देणं हे आम्हाला अ, योग्य रीतीने असेल.
रोलिंग करताना.